नमस्कार मित्रांनो, मराठी सिनेमा इंडस्ट्रीतील दिवंगत अभिनेत्री रंजना देशमुख यांच्याबाबत प्रसिद्ध सिनेमा पत्रकार अनिता पाध्ये यांनी नुकताच रंजना यांच्या अपघाताचा अंगावर काटा आणणारा प्रसंग सांगितला आहे. अनिता पाध्ये बऱ्याचदा रंजनासोबत असायच्या, त्यामुळे रंजनाबद्दल त्यांना खूपच जवळून जाणून घेता आलं. याबद्दलच त्या म्हणतात की सिनेमाच्या शूटिंगला जाताना रंजूताईचा अपघात झाला. त्या अपघातानंतर तिला बघणं क्लेशदायक होतं. तिच्या चेहऱ्याला काहीच झालं नव्हतं. अगदी सुंदर जशाचा तसा चेहरा होता, पण शरीर मात्र पूर्णपणे पॅरेलाइज झालं होतं. त्या अपघातामध्ये तिचा एक हात गळाला होता, म्हणजेच 101 फुटांवर जाऊन पडला. तो तिने सरकत जाऊन आणला होता. रंजनावर चार ऑपरेशन झाली होती. त्यांच्या घरी कॉर्डस फोन असायचा, जो तिला कानाला लावायला 5 मिनिटं लागायची. ती माझ्याशी अशोक मामाबद्दलही नेहमी बोलायची. ती खूपच जिद्दी होती. इतकी सुंदर अभिनेत्री, पण तिचं हे असं व्हावं हे खूपच क्लेशदायक होतं. या इंडस्ट्रीचं असंच आहे की कोणाचं करिअर बर्बाद झालं की कोणीही त्याला भेटायला जात नाही, असा खुलासा सिनेमा पत्रकार अनिता पाध्ये यांनी केला आहे. तर रंजना देशमुख यांचे चित्रपट तुम्ही पाहता का? कमेंट करून नक्की कळवा.